होऊ दिले. बाजूला म्हाताऱ्याची सून देखील बसलेली होती, तिचंही नवीनच लग्न झालं होतं. मग म्हटलं, बाबा तुम्हाला क्रिकेट कळतंय का हो? म्हातारा माझ्या असं बोट ठेवायचं, जरा शांत, हिला मागे जाऊ दे, मागच्या घरात जाऊ दे, सुनाला मागच्या घरात जाऊ दे, तुला डिटेल सांगतो. मग मी त्या मॅडमला म्हणालो, मॅडम मला जरा चहा घ्यायचा हो. मॅडम पाठीमागे गेल्या. मग म्हातारा म्हणे, आता जवळ येऊ, आता तुला सांगतो म्हणे मी काय पाहतो. चौकार आणि षटकार गेल्यानंतर ते काय कोण नाचत होतं तुला दिसत नाही का? मी सगळं ते पाहत होते. तुमच्या लक्षात आलं असं, थोडं उशिरा लक्षात येईल, हा हळूहळू लक्षात येणार. असो, यावर लिहिलं की पैशाच्या जीवावर कुणी कुणाला विकत घेऊ लागलं, पैशाच्या जीवावर कुणी कुणाला विकत घेऊ लागलं आणि फक्त त्या चेअर्स गरल्यामुळे आज म्हातारे क्रिकेट पाहू लागलं. म्हाताऱ्याचा क्रिकेटचा काही संबंध नाही. आता बघा, माझ्या बापाने मला असं सांगितलं की आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला लागतं माझ्या माहितीप्रमाणे, पण आपले शिकलेले एकतीस बाराला साजरा करतात. आता या एकतीस बाराला माझ्या माझ्या जवळच्या मित्राचा फोन आला रात्री एक वाजता, म्हणे विष्णू तू कुठे आहे? म्हणलं सर मी माझ्याच घरी आहे, तुम्ही कुठे आहे? ते म्हणे मी माझ्याच कॉलनीत आहे, पण मला माझं घरच सापडत नाही. म्हणलं मी देतो सापडून. मग मी शंभर रुपयाची रिक्षा केली, त्यांच्या कॉलनीत गेलो, त्यांच्या घरासमोरच उभे, मोजायचे असं एक दोन तीन चार, दोन कुठे गेले? म्हटलं काय बारा घरी पाठ करू का? म्हटलं काय काय तुझा प्रॉब्लेम काय मित्रा? ते म्हणे मी चार ताळ बांधले हो, दोन गायब झाले म्हणे माझे. नाही म्हटलं तुम्हाला दोन दिसतील, पण थोडा सूर्य वर येऊ द्यावा लागेल. पण कधी कधी समाजसेवा सुद्धा अंगलट येते. मी बेल वाजवली, त्याची बायको बाहेर आली आणि सर मी तुम्हाला खूप चांगलं समजत होतो, हा बोलत होता, आणि तुम्ही खूप चांगले म्हणे, चांगल्या संस्कारातून आले, गरिबीतून आले, तुमचे लेख वाचले म्हणे, पण आता विश्वास उडाला. म्हटलं काय झालं, माझ्या नवऱ्याने एवढी दारू कशा? अरे म्हणलं मी पितच नाही, मग इथं कसं काय? तिने मला एक तास शिवाय दिल्या. मी माझ्या घरी आलो, माझी बायको जागी झाली. ती म्हणे इतक्या रात्री कुठं गेली होती? आता म्हणलं मित्राच्या घरी. म्हणे कशाला? म्हणलं ते मित्राला घर सापडत नव्हतं. बरं मग उशीर काय झाला? म्हटलं त्याच्या बायकोने मला एक तास आणि मी एक शिवी दिली तरी माझ्यावर राग होता, लोकांच्या बायकाची शिवाय आहे. म्हणजे एकतीस बाराला लोक आनंद उत्सव साजरा करत होते आणि मी लोकांच्या शिव्या ऐकतो. असं त्यावर लिहिलं की आपलं नवीन वर्ष कधी लागतं आधी हे करा क्लिअर, आपलं नवीन वर्ष कधी लागतं आधी हे करा क्लिअर. आमचे बावळट एकतीस बाराला म्हणतात चिकन विथ बिअर आणि हॅपी न्यू इयर. माझं असं मत आहे त्या दिवशी आपण पुस्तकं वाचली पाहिजे, किमान हजार दीड हजार दोन हजारची पुस्तकं विकत घेतली पाहिजे. पण आता हे सांगणं खूप अवघड आहे. असं महाराष्ट्रातले सत्तर ऐंशी टक्के भाऊ आपल्या सख्या बहिणीला साडी घेत असतात. मी त्यांचं पाय धुवून पाणी पितो, दोन चार साबणी एकदाच धुतो.
पण काही काही श्रीमंत लोक आहेत हो की जे आपल्या रानात राबणाऱ्या गरीब बहिणीला साडी सुद्धा घेत नाही. माझ्या डोळ्यांनी मी पाहिले आणि समाजातलं वास्तव रेखाटणारा मी माणूस. हे कुणाला काय घेतात तेव्हा बहिणीला घेत नाही, पण कुणाला काय घेतात? सख्या बहिणीला साडी घेताना याच्या मनी अंधार दाटतो. सख्या बहिणीला साडी घेताना याच्या मनी अंधार दाटतो आणि मेहुणीला जीन्स घेण्यासाठी याचा जीव तिळतिळ तुटतो. म्हणजे अशी समाजातले लोक आहेत, आम्हाला सगळं घेऊन चालावं लागतं. आता एक कुठली तरी मालिका चालू आहे, त्या मालिकेत माझा मित्र बघा त्या कपड्याच्या दुकानावर राहतो दुकाने, तुला पाहते रे पाहत असणार, त्या तुला पाहते रे मालिकेमुळे म्हातारे माणसं जास्त खुश झाले. तुमच्या नंतर लक्षात यावर लिहिलं. असंच एका घरात मी गेलो, माझ्या मित्राची बायको टीव्ही पाहत होती आणि तिच्या डोळ्यात अश्रू होते. अरे म्हटलं, ताई तुम्हाला मला चहा द्यायचा नसेल तर देऊ नका, पण रडू नका. ती म्हणजे तुम्ही आता आले जरा शांत बसा. पाच मिनिटं झाले, दहा मिनिटं झाले, वीस मिनिटं झाले, मला चहा भेटत नव्हता. आणि मला पुन्हा पुन्हा असं फुकट खायची खूप सवय, लहानपणापासून सवय. म्हटलं मॅडम मला तुम्ही चहा आज करणार आहे का उद्या करणार आहे? म्हणजे मी घरी जाऊन येतो म्हणलं पुन्हा. नाही म्हणे ही मालिका संपू द्या, मालिका संपली की तुम्हाला चहा देते म्हणे. पुढे काय झालं बघा, मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले. मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले आणि तिचे सख्खे सासू सासरे भाकरीसाठी केव्हाची वाट पाहू लागले. म्हणजे एका बाजूला समाजातलं वास्तव आपल्या लक्षात येत नाही, पण डुप्लिकेट पाहून आपल्या डोळ्याला अश्रू आल्याशिवाय राहत नाही. कधी कधी त्या मालिकेमुळं अनेकांच्या घरचं दूध वा खाली जातं तापून तापून. पण हे घरातले प्रश्न लोक घरातच ठेवतात, मी फक्त बाहेर सांगत राहतो, फक्त हे आपल्यातच राहू द्या, माझ्या घरी कुणी जाऊन सांगू नका, आता माझा कार्यक्रम आटोपलाच म्हणून. असं आता सर तुमच्याकडे थंब आले की नाही मला माहित नाही, पण अख्ख्या महाराष्ट्रात थंब आहे. कसं आहे, माझा बाप जेव्हा माझ्यासोबत शाळेत यायचा, मुख्याध्यापक म्हणायचे सही करा, पण बापाला सही येत नव्हती, बाप अंगठा लावायचा, अख्खा वर्ग माझ्या निरक्षर बापाला हसायचा. कधी कधी शिकलेले लोक सुद्धा माझ्या निरक्षर बापाला हसायचे. आज जेव्हा तहसीलदार अंगठा लावतात, आपले सगळे प्राध्यापक बंधू अंगठा लावतात, मी सुद्धा अंगठा लावतो, आणि मोठमोठी माणसं जेव्हा अंगठा लावतात सरकारी अधिकारी, तेव्हा मी खळखळून हसतो. कुठंतरी सरकारने माझ्या बापाचा बदला घेतला. म्हणजे कितीही शिकलं तरी शेवटी अंगठा आपल्याला लावावाच लागतो. पण काय झालं बघा, बायकांनो ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. बायकांनो ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. तुम्ही घरावर एखादं थंब बसवा, तेव्हा घरी वेळेवर येतील. ऑफिसच ठीक आहे हो, खरंच आहे काय हरकत नाही. आता बघा, मला कुणाच्याही पंक्ती.
मध्ये जेवायची सवय आहे. आता रस्त्याने जर असते ना, मी जगताप सरांना म्हणलो असतो आपण दहा मिनिटं खोटं बोलून जेवूनच घेऊया आता. तर रस्त्याने काही आम्हाला तर सापडलं नाही बाबा. मी दहावीला होतो आणि सात आठ मित्र असे पायी चाललो आणि एका रानात पंगत चाललो आणि मला खूप भूक लागली. आणि म्हटलं बाबा मित्राला म्हटलं अरे आपल्या इथे जेवायचं आहे, पण मित्र म्हणे आपल्याला ते निमंत्रण नाही. म्हटलं मग आता करायचं काय? ते म्हणे एखाद्याने जर विचारलं सांगायचं आम्ही मुलीकडचे, आणि त्याने विचारलं सांगायचं आम्ही मुलाकडचे. अरे म्हटलं ही आयडिया चांगली आहे. मी जेवायला बसलो आणि एक बुंदी वाढणार आला. म्हणे पाहुणे कोणत्या गावचे? अरे म्हटलं मी मुलाकडचं आहे म्हटलं. नाही म्हणे साहेब ही लग्नाची नाही दहावीची पंगत. शेवटी शेवटी माझे बूट अजून त्याच गावात आहे. मला त्यांचा काल फोन आला, साहेब बूट घेऊन जा. नाही म्हणलं तुम्हालाच राहू दे, कारण तिथेही मला मारल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. असंच एकदा काय झालं, मी लग्नाच्या पंक्तीमध्ये जेवतो आणि मी खरंच इमानदारीने असं म्हणतो की दारू पिलेल्या माणसाने पंक्तीमध्ये न वाढणे हीच त्याने त्याची खरी समाजसेवा समजायची. पण ते ऐकत नाही. त्याने काय केलं, नाही म्हणजे मला आज पाहुण्याला वरणच वाढायचं, पाहुणे माझ्यावर रागावतील म्हणे. आता मग त्याच्या हातात वरणाची बकेट दिली. वरणाची बकेट एवढी होती लोखंडाने, म्हणजे अशी मोठी बकेट आणि फुल भरून गेली, असं हलवायचं. आता मी म्हटलं हा जर आपल्या पंक्तीत आला आणि याच्या हातातून बकेट निसटली तर आपला कार्यक्रम पंक्तीतच. मी खूप घाबरलो. ते काय करायचं, दुसऱ्या पंक्तीमध्ये फक्त गेल्यासारखं करायचं, जात नव्हतं. आता माझा भीती वाटत होता, म्हटलं आपल्याकडे आलं तर अवघड आहे, आणि नेमकं ते माझ्याच पंक्तीत आलं. बरं आलं तर समोरून नाही आलं, समोरून नाही आलं. ते ते काय करायचं, त्याची वरण वाढण्याची स्टाईल अख्ख्या जगात कुणी पाहिली नाही. ते पाठीमागून जायचं, माणसाच्या डोक्यावर बकेट पुढे करायचं आणि मग म्हणायचं वरण घ्या. त्यानं माझ्या डोक्यावर बकेट पुढे केली. तर मी म्हटलं बकेट दिसतील माणूस पुढे, मग हा काय मिस्टर इंडिया वरण वाढायला आला काय? ते अनिल कपूरचा मिस्टर इंडिया टोपीवाला माहिती तुम्हाला? आणि ते काय म्हणायचं, जे घेणार नाही वरण ते पंक्तीतच मरण. अरे बाप, म्हणलं हे लय अवघड कार्यक्रम. माझ्या पत्तरवाळीवर भात नव्हता तरी मी वरण घेतलं. म्हणजे अवघड असतं या लोकांना. असंच एकदा एका लग्नाला मी गेलो, म्हणजे मला पत्रिका आली होती, लग्नाला गेलो आणि तो डीजे तुम्हाला माहिती आहे, आता शासनाने थोडीशी बंदी त्यावर आणली, चांगली गोष्ट आहे. त्या डीजेवर हे तरुण असे नाचतात ना, खरं लाईव्ह पाहण्यासारखं, मला खूप आवडतं, ते मस्त नाचतात. आणि ते नाचत होते आणि मी बाजूला उभा होतो. तर एक विद्यार्थी आला माझा पळत, म्हणजे सर मला तुम्ही ओळखलं का? म्हणलं हो, सध्याच्या अवतारामध्ये पाहिल्यावर तर नाही ओळखणार, थोडा चेहरा साफ केल्यावर ओळखेल. म्हणजे सर मी तुमचा आदर्श विद्यार्थी. म्हणलं लगेच ओळखलं तू नाचत होता तेव्हा. म्हणे जरा येता का मध्ये, मजा असते म्हणे. नाही म्हटलं नको, जरा दोन लोक मला ओळखतात, बरं दिसत नाही. पण ठीक आहे तुम्ही रिकामे नाही म्हणे, एक काम तरी करा म्हणे. म्हटलं बेटा कुठलं काम आहे तुझं? त्या डीजेवाला जाऊन सांगा कोंबडीचं गाणं बंद करून मुंगळ्याचं गाणं लावा.
अरे म्हणलं, आता मला हे सांगता लोक माझा सन्मान करतात आणि तू तर लय भारी सन्मान करायला लागला. नाही म्हणजे ते जा जरा तुमचं वजन पडून म्हणते. त्याच्यात मी गेलो, त्या डीजे वाल्याला सांगितलं. पुढे काय झालं बघा की कोंबडीचं गाणं आता त्या मुंगळ्याच्या गाण्याला बोचू लागलं. कोंबडीचं गाणं आता मुंगळ्याच्या गाण्याला बोचू लागलं आणि हे बेवडं दोन्ही वराती सोडून तिसऱ्याच वरातीत नाचू लागलं. आणि त्याला म्हणलं, आता पंगत संपेपर्यंत कोणाला सांगू नको, आपलं लग्न तिकडं आहे. ते मला म्हणे आपला नवरदेव पळून गेला. म्हटलं आपला नवरदेव जागेवर आहे, वरात चेंज झाली. असे काही लोक असतात, पण या सगळ्यांना घेऊन आपल्याला चालावं लागतं. आता शंभर टक्के लोक जेव्हा कीर्तन ऐकतात त्यात पंच्याण्णव ते नव्वद टक्के लोक कीर्तन मनापासून ऐकतात. मी आहे, पण चार पाच टक्के लोक झोपा घेतात, हे आपण मान्यच केलं पाहिजे. मी.